नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सरळ सेवा भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर ही जाहिरात आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यामधली. तर ही जाहिरात जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यामध्ये एकूण अकरा प्रकारच्या पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, विधी सहाय्यक यासारख्या एकूण अकरा प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत या सर्व पदाची एकूण जागा किती आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रादेशिक अधिकारी दोन जागा, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी एक जागा, वैज्ञानिक अधिकारी दोन जागा, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी चार जागा, प्रमुख लेखापाल तीन जागा, नंतर विधी सहाय्यक तीन जागा, कनिष्ठ लघुलेखक चौदा जागा, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक सोळा जागा, वरिष्ठ लिपिक दहा जागा, प्रयोगशाळा सहाय्यक तीन जागा आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखक सहा जागा. आणि मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे पदानुसार हे व्यवस्थित चेक करावी लागेल. ठीक आहे, संपूर्ण या ठिकाणी पदाची नावं दिलेली आहे आणि त्याच्या कास्टनुसार जागा पण या ठिकाणी दिलेली आहे. कास्टनुसार जागा जर चेक केला तर प्रत्येक कास्टला एक एक दोन दोन जागा या ठिकाणी येतात, म्हणून अर्ज भरण्याच्या अगोदर या कास्टनुसार जागा पाहणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, पात्रता पहिली पोस्ट आहे प्रादेशिक अधिकारी, याची पात्रता मागितली आहे post graduate degree in engineering. तुम्हाला या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट मागितलं आहे इंजिनिअरिंगमध्ये आणि या ठिकाणी तुम्हाला पाच वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. ठीक आहे, किंवा तुमचं डॉक्टरेट झालं असेल इन सायन्समध्ये तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, याची पात्रता मागितली आहे डॉक्टरेट डिग्री इन सायन्स. ठीक आहे, डॉक्टरेट डिग्री मागितली याच्या सायन्समध्ये आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पण पाच वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. अर्ज भरताना सविस्तर पात्रता वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे वैज्ञानिक अधिकारी, याची पात्रता मागितली आहे post graduate degree in first class in science. ठीक आहे, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट मागितलं सायन्समध्ये आणि तुम्हाला संबंधित तीन वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे post graduate degree in science आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे प्रमुख लेखापाल, याची पा पात्रता मागितली आहे डिग्री इन फर्स्ट क्लास. तुम्हाला डिग्री मागितली, ग्रॅज्युएशन मागितलं फर्स्ट क्लासमध्ये आणि तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे विधी अधिकारी, या या ठिकाणी तुम्हाला डिग्री मागितली आहे लॉमधले, लॉमधली डिग्री असणे आवश्यक आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मागितलेला आहे. आणखी काही तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य पण दिले जाईल.
नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ लघुलेखक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट हँड मागितला शंभर, टायपिंग मागितलं फोर्टी इंग्लिश किंवा मराठी शॉर्ट हँड मागितला ऐंशी आणि टायपिंग मागितलं थर्टी, दोन्हीपैकी कुठली एक पात्रता असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे first class degree in science. ठीक आहे, फर्स्ट क्लास डिग्री मागितली आहे इन सायन्समध्ये आणि तुम्हाला या ठिकाणी एक वर्षाचा एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक, याची पात्रता मागितली आहे डिग्री म्हणजे ग्रॅज्युएशन मागितलं आहे तुमचं या ठिकाणी आणि तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे वरिष्ठ लिपिकचा. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे डिग्री इन सायन्स. ठीक आहे, एक्सपिरियन्सची याला गरज नाही. आणि शेवटची पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि या ठिकाणी तुम्हाला टायपिंग मागितली आहे थर्टी इंग्लिश किंवा मराठी. ठीक आहे, thirty word per minute English किंवा मराठी दोन्हीपैकी काही असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, अकरा प्रकारच्या पोस्ट आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरताना तुम्ही ही पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल.
तर मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना ही वयोमर्यादा तुमची एक डिसेंबर दोन हजार तेवीसनुसार ग्राह्य धरल्या जाईल. हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे एक हजार रुपये ओपन कॅटेगरीला, नऊशे रुपये मागासवर्गीयांना आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुमचं एक्झामचं स्वरूप या ठिकाणी कशा प्रकारचं असणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे तुमचा. गट अ साठी होणार आहे एकशे साठ गुणाची लेखी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने आणि मुलाखत होणार आहे चाळीस गुणाची. ठीक आहे, गट अ साठी या ठिकाणी तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे आणि गट ब व क साठी लेखी परीक्षा होणार आहे दोनशे गुणाची. ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, सिलेबस मित्रांनो पी डी एफमध्ये दिलेला आहे. संपूर्ण सिलेबस पदानुसार व्यवस्थित चेक करून घ्यायचं. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे एकोणीस जानेवारी. एकोणीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, एकोणीस जानेवारी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण पी डी एफ वाचायची आणि नंतरच हा अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.